Vande Mataram विद्यार्थी मित्रांनो, मातृभूमीला वंदन करून सुरुवात करूया आजच्या आपल्या ज्ञानवर्धक प्रवासाला आणि पाहूया आज आपल्याला नवीन काय शिकायला मिळते. So let me share my screen. मी माझी ही स्क्रीन शेअर करतो. So svmsbharat.org. ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्ती. सो बघूया आजचं ध्येय काय आहे आपलं. सो आजचा पाढा, आज तारीख 2 आहे. सो आपल्याला आज 2चा पाढा तयार करायचा आहे आणि त्यासाठी आपलं मिनिमम टार्गेट ठेवलेलं आहे आपण की आपल्याला बाबा मिनिमम 2चा पाढा 120, 2 गुणिले 120 पर्यंत तयार करायचा आहे. हो का? महत्वाचं काय आहे त्याच्यात, आपल्याला आपली स्पीड वाढणार आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्याला गेन काय करायचं आहे, स्पीड वाढणार आहे. प्लस आपल्याला दुसरं काय होणार आहे आणि त्याच्यात काय होणार आहे, आपलं ॲडिशन बेरीज आपली फास्ट होणार आहे बेरीज. लक्षात आलं का? गणितामध्ये आपल्याला एकाच वेळेस 2-3 गणित एका मिनिटात करावं लागणार आहेत. मग त्यासाठी स्पीड जर आपली असली तर ते आपल्याला पटकन होणार आहे. येत असून वेळ न पुरल्यामुळं गणितात अडचणी येतात. ओके, सो त्याच्यामुळं आपण फास्ट आणि 120 टार्गेट हे नवीन जे आहेत आत्ता बनवले त्यांच्यासाठी आहे. जे जुने बनवलेले आहेत, गेल्या वेळेस तुम्ही टार्गेट बघा, गेल्या वेळेस तुम्ही किती केले होते, गेल्या महिन्यात किती केला होता 2चा पाढा, त्याच्यापेक्षा कमीत कमी एक 10चं तरी जास्त टार्गेट द्या. ठीक आहे, आणि कंटिन्यू करा. जे नवीन आहे ते माझ्यासोबत कंटिन्यू करा, बाकीचे ज्यांना जमते त्यांनी चालू करा. No limit. Okay, ठीक आहे. So let's continue. बघा, 2चा पाढा तयार करताना माझ्याच पद्धतीने करा. आपल्याला महत्वाचं काय करायचं आहे, आपल्याला आपली बेरीज पक्की झाली पाहिजे आणि आपली स्पीड वाढली पाहिजे. सो त्यासाठी त्याच पद्धतीने चला. ओके, 2 गुणिले 1 बे 1 बे, 2 गुणिले 2 बे दोन्ही 4, 2 गुणिले 3 बे त्रिक 6, 2 गुणिले 4 बे चौक 8, 2 गुणिले 5 बे पंचे 10, 2 गुणिले 6 बे सख 12, 2 गुणिले 7 बे सत्ती 14, 2 गुणिले 8 बे अठ्ठी 16, 2 गुणिले 9 92 18 आणि 2 गुणिले 10 92 20. क्लिअर? सो नेक्स्ट पुढे जाऊ आपण. 2 गुणिले 11. ठीक आहे. सो अगोदर एकक स्थानच्या अंकाला म्हणून घ्या, बे एक बे, नंतर दशक स्थानचा बे बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 12 बे दोन्ही 4 बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 13 बे त्रिक 6 बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 14 बे चौक बे चौक 8 बे एक बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 15, बे पंचे 10, 10ला 0 हातचा आला 1, बे एक बे 2 आणि 1 3. हातच्या द्यायला विसरू नका, महत्वाचा आहे. हातचा जर दिला आपल्याला डोक्यात काय नाही ठेवायचं, फक्त आपल्याला लिहायचं. आपले डोळे आणि आपले हात चालले पाहिजे, त्याच्यामुळे डोक्याचा वापर फक्त कॅल्क्युलेशन करण्यासाठी करा. हातच्या द्यायला विसरू नका, ते लक्षात ठेवायचं, हे ते काय लक्षात ठेवायचं नाही आपल्याला. ओके, सो 2 गुणिले 16, बेसख 12, 12ला 2 हातचा आला 1, बे एक बे 2 आणि 1 3. 2 गुणिले 17, बे सत्ते 14, 14ला 4 हातचा आला 1, बे एक बे 2 आणि 1 3. 2 गुणिले 18, बे आठी 16, 16ला 6 हातचा आला 1, बे एक बे 2 आणि 1 3. नेक्स्ट 2 गुणिले 19, बे 9 18, 18ला 8 हातचा आला 1, बे एक बे 2 आणि 1 3. नेक्स्ट 2 गुणिले 20, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार आहे. सो 2 गुणिले 0 0, बे दोन्ही 4. ओके, कंटिन्यू करा. 2 गुणिले 2 गुणिले 21, बे एक बे बे दोन्ही 4. 2 गुणिले 22, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4. 2 गुणिले 23, बे त्रिक 6, बे दोन्ही 4. 2 गुणिले 24, बे चौक 8, बे एक बे दोन्ही 4. ओके, सो नेक्स्ट कंटिन्यू करू आपण. 2 गुणिले 25, बे पंचे 10, 10ला 0 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5. हातच्या द्यायला विसरू नका. नेक्स्ट 2 गुणिले 26, बे सक्क 12ला 2 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5. नेक्स्ट 2 गुणिले 27, बे सत्ते 14, 14ला 4 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5. नेक्स्ट 2 गुणिले 28, बे आठी 16, 16ला 6 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5. 2 गुणिले 29, ब्याण्णव 18, 18ला 8 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5. 2 गुणिले 30, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य येणार असो. 2 गुणिले 0 0, बे त्रिक 6. चलो, कोण कोण आहेत सांगा मला इथपर्यंत. किती जण आहेत जे माझ्यासोबत आहेत आता? 2 गुणिले 30 पर्यंत कोणाकोणाचं झालंय? 2 गुणिले 30 पर्यंत कोणाकोणाचं झालंय? व्हिडिओ नका ना बंद ठेवू, व्हिडिओ चालू राहू द्या ना. तुम्ही जर कंटिन्यू तुम्ही जॉईन जर आहेत मीटिंगला जॉईन आहात इन the sense तुम्हाला व्हिडिओ चालूच ठेवायला पाहिजे. ठीक आहे, व्हिडिओचीच काय अडचण असली तर. स्वराज, कॅमेरा व्यवस्थित कर.
हातात हातात धरलाय का मोबाईल सुराज? मग ठेवून दे ना ते, हात सोडून दे त्याचा मोबाईलचा. चलो, पुढं कोण कोण आहेत सांगा बरं मला, जे पुढे गेलेत 2 गुणिले 30च्या पुढे गेलेत. आहेत का कोण 2 गुणिले 30च्या पुढे गेलेले आहेत का? ओके चलो, ज्यांना जमते त्यांनी चला पुढे, पुढे चला. 2 गुणिले 31. बे एक बे, बेत्रिक सहा, 2 गुणिले 32, बे दोन चार, बेत्रिक सहा, 2 गुणिले 33, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, 2 गुणिले 34, बेचोक आठ, बेत्रिक सहा, 2 गुणिले 35, बेपंचे दहाला शून्य, हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात, हात छेदायला विसरू नका. 2 गुणिले 36, बेसा बाराला दोन, हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. नेक्स्ट 2 गुणिले 2 गुणिले 37, बेसती चौदाला चार, हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. नेक्स्ट 2 गुणिले 38, बेअट्टी सोळाला सहा, हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. नेक्स्ट 2 गुणिले 39, ब्याण्णव अठराला आठ, हातचा आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. नेक्स्ट 2 गुणिले 40, कोणत्याही संख्येने शून्यला गुणाकार शून्य, सो बे दोन गुणिले शून्य शून्य, बे चोक आठ. नेक्स्ट 2 गुणिले 41, बे एक बे, बे चोक आठ, 2 गुणिले 42, बे चोक आठ, बे दोन्ही चार, बे चोक आठ, 2 गुणिले 43, बे त्रिक सहा, बे चोक आठ, 2 गुणिले 44, बे चोक आठ, बे चोक आठ, 2 गुणिले 45, बे पंचे दहाला शून्य, हातचा आला एक, बे चोक आठ आणि एक नऊ, 2 गुणिले 46, बेसक बाराला दोन, हातचा आला एक, बे चोक आठ, बेचोक 8 आणि 1 9. 2 गुणिले 47, बेसती 14ला 4 हातचा आला 1, बेचोक 8 आणि 1 9. 2 गुणिले 48, बेआठी 16ला 6 हातचा आला 1, बेचोक 8 आणि 1. 2 गुणिले 49, 92 18ला 8 हातचा आला 1, बेचोक 8 आणि 1 9. 2 गुणिले 50, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार शून्य, बे गुणिले शून्य शून्य, 2 गुणिले शून्य शून्य, बे पंचे 10. ओके, सो 2 गुणिले 51, बे एक बे, बे पंचे 10. 2 गुणिले 52, बे दोन्ही 4, बे पंचे 10. 2 गुणिले 53, बे त्रिक 6, बे पंचे 10. 2 गुणिले 54, बे चौक 8, बे पंचे 10. 2 गुणिले 55, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11. 2 गुणिले 56, बे सख 12ला 2 हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11. 2 गुणिले 57, बे सती 14ला 4 हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11. 2 गुणिले 58, बे आठी 16ला 6 हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11. 2 गुणिले 59, 92 18ला, 92 18ला 8 हातचा आला 1, बे पंचे 10 आणि 1 11. 2 गुणिले 60, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं गुणाकार शून्य, सो बे गुणिले 2 गुणिले शून्य शून्य, बे सख 12. ओके, क्लिअर आहेत का सगळे? माझ्यासोबत सांगा एकदा फास्ट. माझ्या पुढे कोण कोण गेलेले आहेत? माझ्या पुढे कोण कोण गेलेले आहेत? 2 गुणिले 60च्या पुढे कोण कोण गेलेले आहेत? ओके, 1, 2, गुड. चलो 3, 4, वा छान. चलो आणखीन जावा पुढं, नो लिमिट. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आपण चालू आहे हे, तुमच्यासाठी काय लिमिट नाही. तुम्ही किती फास्ट आहेत तुमच्या तुमच्या पद्धतीने चला, काय अडचण नाही. कितीपर्यंत जावा, नो लिमिट चालायचं आपल्याला. ओके, ठीक आहे. सो नेक्स्ट पुढं कंटिन्यू करू आपण. 2 गुणिले 61, बे एक बे, बे सख 12. 2 गुणिले 62, बे दोन्ही 4, बे सख 12. 2 गुणिले 63, बे त्रिक 6, बे सख 12. 2 गुणिले 64, बे चौक 8, बे सख 12. 2 गुणिले 65, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1, बे सख 12 आणि 1 13. हातच्या त्याला विसरायचे नाही आता. 2 गुणिले 66, बे सख 12ला 2 हातचा आला 1, बे सख 12 आणि 1 13. 2 गुणिले 67, बे सती 14ला 4 हातचा आला 1, बे सख 12 आणि 1 13. 2 गुणिले 68, बे आठी 16, बे आठी 16ला 6 हातचा आला 1, बेसख 12 आणि 1 13. 2 गुणिले 69, 92 18ला 8 हातचा आला 1, बेसख 12 आणि 1 13. 2 गुणिले 70, सो 2 गुणिले 0 0, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार 0, बेसत्ती 14. 2 गुणिले 71, बे एक बे, बेसत्ती 14. 2 गुणिले 72, बे दोन्ही 4, बेसत्ती 14. 2 गुणिले 73, बेत्रिक 6, बेसत्ती 14. 2 गुणिले 74, बेचोक 8, बेसत्ती 14. 2 गुणिले 75, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1, बेसत्ती 14 आणि 1 15. 2 गुणिले 76, बेसकी 12ला 2 हातचा आला 1, बेसत्ती 14 आणि 1 15. हातचा द्यायला विसरू नका. बेसती 14ला 4 हातचा आला 1, बेसती 14 आणि 1 15. 2 गुणिले 78, बेआठी 16ला 6 हातचा आला 1, बेसती 14 आणि 1 15. 2 गुणिले 79, 92 18ला 8 हातचा आला 1, बेसती 14 आणि 1 15. 2 गुणिले 80, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार 0, बे गुणिले 2 गुणिले 0 0, बे आठी 16. नेक्स्ट 2 गुणिले 81, बे एक बे, बे आठी 16. 2 गुणिले 82, बे दोन्ही 4, बे आठी 16. 2 गुणिले 83, बे त्रिक 6, बे आठी 16. 2 गुणिले 84, बे चौक 8, बे आठी 16. 2 गुणिले 85, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1, बे आठी 16 आणि 1 17. हातचा द्या कंपल्सरी, हातचा देत चला. एकदा सवय लागली की परत आपलं चुकणारच नाही. बेसक 12ला 2 हातचा आला 1, बे आठी 16 आणि 1 17. 2 गुणिले 87, बेसती 14ला 4 हातचा आला 1, बे आठी 16 आणि 1 17. नेक्स्ट 2 गुणिले 88, बे आठी 16ला 6 हातचा आला 1, बे आठी 16 आणि 1 17. नेक्स्ट 2 गुणिले 89, 92 18ला 8 हातचा आला 1, बे आठी 16 आणि 1 17. 2 गुणिले 90, कोणत्याही संख्येने शून्याला गुणला गुणाकार 0 असतो. 2 गुणिले 0 0, 92 18. क्लिअर आहेत का माझ्यासोबत? कोण कोण आहेत? चलो एकदा बघू द्या मला, फटाफट सांगा मला कोण कोण आहेत सोबत. 2 गुणिले 90 पर्यंत कोण कोण आहेत? Okay good. पुढं कोण कोण आहेत? पुढं पुढं कोण कोण गेले? ओके चलो गुड. आणखीन जावा पुढं, काय अडचण नाही, आणखीन पुढं जावा.
तो नेक्स्ट कंटिन्यू करू आपण. ओके, सो 2 गुणिले 91. ओके, बे एक बे 92 18, 2 गुणिले 92, बे दोन्ही 4 92 18, 2 गुणिले 93, बे त्रिक 6 92 18, 2 गुणिले 94, बे चौक 8 92 18, 2 गुणिले 95, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1 92 18 आणि 1 19, हातचा दिला विसरायचं नाही. 2 गुणिले 96, बेसख 12ला 2 हातचा आला 1 92 18 आणि 1, सॉरी 92 18 आणि 1 19. 2 गुणिले 97, बेसती 14ला 4 हातचा आला 1 92 18 आणि 1 19. 2 गुणिले 98, बे 8 16ला 6 हातचा आला 1 92 18 आणि 1 19. 2 गुणिले 99, 92 18ला 8 हातचा आला 1 92 18 आणि 19. 2 गुणिले 100, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार 0, 2 गुणिले 0 0, 2 गुणिले 0 0, 2 1 बे 1 बे. नेक्स्ट थांबायचं नाही आपल्याला. 2 गुणिले 101, 3 अंकी संख्येचा गुणाकार जमत नाही त्यांनी लक्ष द्या इकडं, ज्यांना लक्षात येत नाही. अगोदर एकक स्थानी बे एक बे, नंतर दशक स्थान 2 गुणिले 0 0, त्याच्यानंतर बे एक शतक स्थान बे एक बे. नेक्स्ट बे दोन्ही 4, 2 गुणिले 0 0 बे एक बे, 2 गुणिले 103, बे त्रिक 6, 2 गुणिले 0 2 गुणिले 0 0 बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 104, बे चौक 8, 2 गुणिले 0 0 बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 105, बे पंचे 10ला 0 हातचा आला 1 बे 2 गुणिले 0 0 अधिक 1 1 बे एक बे. 2 गुणिले 106, बे सख 12ला 2 हातचा आला 1 बे 2 गुणिले 0 0 अधिक 1 1ला 1 बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 107, बे सती 14ला 4 हातचा आला 1, 2 गुणिले 0 0 अधिक 1 1ला 1 बे एक बे. 2 गुणिले 108, बे आठी 16, 16ला 6 हातचा आला 1, 2 गुणिले 0 0 अधिक 1 1, 2 गुणिले बे एक बे. 2 गुणिले 109, 92 18ला 8 हातचा आला 1, 2 गुणिले 0 0 अधिक 1 1 बे एक बे. 2 गुणिले 110, कोणत्याही संख्येने शून्यला गुणला गुणाकार 0, सो 2 गुणिले 0 0 बे एक बे बे एक बे. नेक्स्ट 2 गुणिले 111, बे एक बे बे एक बे बे एक बे. 2 गुणिले 112, बे दोन्ही 4 बे एक बे बे एक बे.
नेक्स्ट 2 गुणिले 113, बेत्रिक 6, बेक बे बेक बे. 2 गुणिले 114, बेचोक 8, बेक बे बेक बे. 2 गुणिले 115, बेपंच 10ला 0, हाताला 1, बेक बे 2 आणि 1 3, बेक बे. 2 गुणिले 116, बेसख 12ला 2, हाताला 1, बेक बे 2 आणि 1 3, बेक बे. नेक्स्ट 2 गुणिले 117, बेसकी 14ला 4, हाताला 1, बेक बे 2 आणि 1 3, बेक बे. नेक्स्ट 2 गुणिले 118, बेअट्टी 16ला 6, हाताला 1, बेक बे 2 आणि 1 3, बेक बे. नेक्स्ट 2 गुणिले 119, 92 18ला 8, हाताला 1, बेक बे 2 आणि 1 3, बेक बे. नेक्स्ट 2 गुणिले 120, कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं बिना गुणाकार शून्य असतो. 2 गुणिले 0 0, बे दोन्ही 4, बेक बे. क्लिअर? कोण कोण आहे सांगा मला सोबत माझ्या. चलो फास्ट मध्ये सांगा, फास्ट. किती जण आहेत? फास्ट सांगा मला किती जण आहेत माझ्यासोबत आत्ता सध्या. व्हिडिओ चालू करा. हे कोण कोण आहेत? मेघराज माने, ओके चलो. किती जण आहेत सांगा मला. 2 गुणिले 120 पर्यंत किती जण झालेत कंप्लीट? पुढे असलेले पण सांगा, जे कंप्लीट झालेत ते आणि जे पुढे आहेत ते. ओके, 1 2 3, ओके, जवळजवळ सगळेजण झालेले आहेत. ठीक आहे, पुढे किती जण आहेत सांगा मला, कोण कितीपर्यंत गेले बघू आपण आज. आणि टार्गेट सांगा मला आज कितीचं टार्गेट. आज तुम्ही 2चा पाढा आणखीन आत्ता झाल्यानंतर आपण जरा आता थांबणार आहे त्याच्यात, पण तुमचं टार्गेट काय आहे? गेल्या वेळेसचं टार्गेट हुडकलं का सांगा मला. गेल्या वेळेस कितीपर्यंत केला होता बघितला का टेबल? बघितलाय? ओके चलो, एक एक जण सांगा मला कितपर्यंत गेले बघू तर आपण. ओके स्वराज.
180.
ओके चलो. किरण, किरण कुमार लगेच अनम्यूट करून टाका. ठीक आहे चलो मी करतो. हां किरण कुमार.
तुमच्या संघ.
ओके चलो गुड, ठीक आहे चलो. सेजल.
130.
गुड. दुर्गाबाई.
130.
ठीक आहे चलो गुड. श्रेया.
सर 210.
गेल्या वेळेस कितीपर्यंत केला होता बघितलंय का?
180.
ठीक आहे चलो गुड. नेक्स्ट बाळकृष्ण.
तर 120.
120, ठीक आहे चलो, काय अडचण नाही. हर्षवर्धन.
सर 190.
ठीक आहे ओके. पृथ्वीराज.
सर 130.
ठीक आहे चलो. आणखी कोण आहे? मेघराज.
कितीपर्यंत झालंय? केलाय का पाढा तयार आता? कितीपर्यंत केलाय?
80.
ठीक आहे, चलो कंटिन्यू करा.